नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या श्रावण केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान चौधरवाडी येथे संपन्न होतं. या मैदानात एकूण नऊशे गाड्यांची नोंद अजूनपर्यंत झाली आहे. आणि मित्रांनो, उद्या या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आता शर्यत अड्डा या चॅनलवरती काढत आहेत. तसेच मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा शर्यत अड्डा या चॅनलवरती आहे. तसेच मित्रांनो, उद्या वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे, चोराडे का चौधरवाडी? तर चौधरवाडी मैदानात सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे. वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती. तर उद्या मित्रांनो राहुलभाई पाटील यांच्या नावाने सुद्धा चिठ्ठी आहे. तर उद्या नक्की कोण पाळणार? तर उद्या अर्जुन एक हजार एक पाळण्याची खूप दाट शक्यता आहे. तर गट कोणता अर्जुनचा? तर राहुलभाई पाटील यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती आपल्याला उद्या अर्जुन एक हजार एक पळताना दिसू शकतो किंवा कॉकटेल. अजून अपडेट नाही, परंतु अर्जुनचे चान्स चान्सेस जास्त आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.